स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 12 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, महाराष्ट्राचे हंगामी राज्यपाल म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आचार्य देवव्रत. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्राचे हंगामी राज्यपाल म्हणून गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. CP Radhakrishnan यांची 9 सप्टेंबर रोजी भारताचे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या जागी आचार्य देवव्रत यांना महाराष्ट्राच्या प्रभारी राज्यपाल म्हणून अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे. आचार्य देवव्रत हे 2019 पासून गुजरातचे 20वे राज्यपाल म्हणून काम करत आहेत. याआधी ते 2015 ते 2019 पर्यंत हिमाचल प्रदेशचे राज्यपाल होते. ओके, ऑप्शन पण समजून घेऊ. आनंदीबेन पटेल या उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत, हरिभाऊ बागडे हे राजस्थानचे राज्यपाल आहेत आणि अरिफ मोहम्मद खान हे बिहारचे राज्यपाल आहेत. ओके, आणि चालू घडामोडीच्या लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आणि आपल्या यूट्यूब चॅनलशी कनेक्ट राहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, G20 शिखर संमेलन 2026चे आयोजन कोणता देश करणार आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका. डिटेलमध्ये समजून घेऊ. G20 म्हणजे ग्रुप ऑफ 20 ही जगातील 20 प्रमुख अर्थव्यवस्थांचा आंतरराष्ट्रीय मंच आहे. दरवर्षी याचे अध्यक्षपद बदलते आणि विविध देशात हे शिखर संमेलन आयोजित केले जाते. 2026मध्ये G20 शिखर संमेलन अमेरिका येथे होणार आहे. हे आयोजन फ्लोरिडामधील मियामी येथे होणार आहे. अमेरिकेने याआधी 2008मध्ये G20 शिखर संमेलन आयोजित केले होते. बघा, लक्षात ठेवा, 2023चे G20 शिखर संमेलन हे भारतात आयोजित करण्यात आले होते. 2024चे G20 शिखर संमेलन हे ब्राझील येथे आयोजित करण्यात आले होते. 2025चे G20 शिखर संमेलन हे दक्षिण आफ्रिका येथे आयोजित करण्यात आले होते आणि 2026चे G20 शिखर संमेलन हे अमेरिका येथे आयोजित करण्यात येणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी UPI आणि UPU एकीकरण परियोजनेचे उद्घाटन कुठे केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे दुबई, UAE. स्पष्टीकरण समजून घेऊ. 28वी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस 2025चे आयोजन दुबई, संयुक्त अरब अमिरातीमध्ये 8 ते 19 सप्टेंबर 2025 दरम्यान करण्यात आले आहे.
या महत्त्वपूर्ण आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात युनिव्हर्सल पोस्टल युनियनच्या 192 सदस्य देशांचा प्रतिनिधींचा सहभाग आहे. 28व्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेसमध्ये केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी एक ऐतिहासिक उपक्रम UPI UPU एकीकरण परियोजना अधिकृतपणे सुरू केली आहे. हा उपक्रम भारताच्या युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजे UPIला UPU म्हणजे युनिव्हर्सल पोस्टल युनियनच्या जागतिक नेटवर्कशी जोडतो, ज्यामुळे सीमापार पैसे पाठवणे अधिक सुरक्षित, जलद आणि किफायतशीर होते. यामुळे भारतात राहणारे परदेशी नागरिक त्यांच्या कुटुंबियांना थेट पोस्ट ऑफिस UPIद्वारे पैसे पाठवू शकतील. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. भारतीय फुटबॉल संघाने 2025च्या CAFA nations कपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? योग्य उत्तर आहे कांस्य पदक. स्पष्टीकरण समजून घेऊ. CAFA म्हणजे सेंट्रल एशियन फुटबॉल असोसिएशन. भारतीय फुटबॉल संघाने 2025च्या CAFA nations कपमध्ये ऐतिहासिक कांस्य पदक जिंकले आहे. त्यांनी तिसऱ्या स्थानासाठीच्या सामन्यात ओमान विरुद्ध 1-1 अशी बरोबरी साधल्यानंतर 3-2 पेनल्टी शूटआउटमध्ये विजय मिळवला. ही भारताची CAFA nations कपमधील पहिली जागतिक स्तरावरची पदक विजयाची कामगिरी आहे. भारतीय संघाचे नेतृत्व मुख्य प्रशिक्षक खालिद जमील यांनी केले आहे. CAFA nations कपचे आयोजन तजाकिस्तान आणि उझबेकिस्तान येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत उझबेकिस्तानने सुवर्णपदक, इराणने रौप्य पदक आणि भारताने कांस्य पदक जिंकले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे सर्वात मोठे नक्षलवादी विरोधी ऑपरेशन कोणत्या दोन राज्यांच्या सीमेवर राबवले गेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड, तेलंगणा. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे भारतातील सर्वात मोठे नक्षलवादी विरोधी ऑपरेशन आहे, जे छत्तीसगड आणि तेलंगणा राज्यांच्या सीमेवर राबवले गेले होते. हे ऑपरेशन एप्रिल ते मे दरम्यान करेगुट्टालू डोंगर रांगेत पार पडले. या ऑपरेशनमध्ये CRPF, STF, DRG आणि तेलंगणा ग्रेहाउंड्स या सुरक्षा दलांनी भाग घेतला होता. यामध्ये 31 नक्षलवाद्यांचा खात्मा, 450 IED आणि 2 टन विस्फोटकं जप्त करण्यात आली, ज्यामुळे नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का बसला. या ऑपरेशनच्या यशानंतर सुरक्षा जवानांना त्यांच्या शौर्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सप्टेंबर 2025मध्ये सन्मानित केले आहे. सरकारने नक्षलवाद पूर्णपणे समाप्त करण्याचे लक्ष्य 31 मार्च 2026 पर्यंत ठेवले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 10 सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू.
जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन म्हणजे वर्ल्ड सुसाईड प्रिव्हेन्शन डे दरवर्षी 10 सप्टेंबरला साजरा केला जातो. हा दिवस प्रथम 2003मध्ये आंतरराष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंध संघटना आणि जागतिक आरोग्य संघटना यांच्या पुढाकाराने सुरू झाला. यामागचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे आत्महत्येबाबत जनजागृती करणे आणि आत्महत्या ही टाळता येणारी समस्या आहे हे समाजाला पटवून देणे आहे. 2025ची या दिवसाची थीम आहे आत्महत्येबाबतचा दृष्टिकोन बदलणे, इंग्लिशमध्ये Changing the Narrative on Suicide. Okay, आपला कंटेंट, प्रश्न क्वालिटी व माझे एफर्ट्स जर आपल्याला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि आज आपलं लाईकचं टार्गेट 500 ठेवलं आहे, तर जास्तीत जास्त लाईक करा. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा. भारतीय नौदलासाठी बांधलेल्या 11व्या Ammunition cum Torpedo cum Missile Barge LSAMचे जलावतरण कोठे करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ठाणे, महाराष्ट्र. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय नौदलासाठी 11व्या Ammunition cum Torpedo cum Missile Barge LSAMचे जलावतरण ठाणे, महाराष्ट्र येथे झाले. या LSAMचे निर्माण पूर्ण झाले असून ते सूर्यादीप्ता प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड शिपयार्डमध्ये तयार केले गेले आहे. या बार्जचा उपयोग नौदलाच्या मोठ्या जहाजांना दारुगोळा, क्षेपणास्त्र आणि टॉर्पिडोज पुरवण्यासाठी होणार आहे. LSAM बार्जमुळे भारतीय नौदलाची लॉजिस्टिक क्षमता आणि युद्धनौकांची तत्परता वाढली आहे. हा प्रकल्प मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत स्वदेशी तंत्रज्ञानाने यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. भारतीय नौदलासाठी 11 बार्ज बांधण्यासाठीचा करार सूर्यादीप्ता प्रोजेक्टशी 5 मार्च 2021मध्ये करण्यात आला होता. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. कोणत्या राज्यातील डेब्रेगड राष्ट्रीय अभयारण्याला भारताचे सर्वात नवे राष्ट्रीय वाघ संरक्षण अभयारण्याचा दर्जा देण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे ओडिशा. डिटेलमध्ये समजून घेऊ. डेब्रीगड राष्ट्रीय अभयारण्य ओडिशाच्या बरगड जिल्ह्यात हिराकुंड धरणाजवळ महानदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. 1985मध्ये हे वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले होते. या अभयारण्यात 50,000 स्थलांतरित पक्षी दिसून येतात. नुकतेच ओडिशा सरकारने येथे राष्ट्रीय वाघ संरक्षण अभयारण्य म्हणजे टायगर रिझर्व्ह दर्जा देण्यासाठी प्रस्ताव सादर केला आहे. हा प्रस्ताव राष्ट्रीय वाघ संवर्धन प्राधिकरणाकडे पाठवण्यात आला आहे. त्यामुळे डेब्रीगड अभयारण्य हे लवकरच भारतातील नव्या टायगर रिझर्व्हमध्ये गणले जाऊ शकते. ओडिशा राज्यात आधीपासून अस्तित्वात असलेले दोन टायगर रिझर्व्ह आहेत, सिमिलीपाल टायगर रिझर्व्ह आणि सतकोसिया टायगर रिझर्व्ह. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. अँड्र्यू होलनेस तिसऱ्यांदा कोणत्या देशाचे प्रधानमंत्री बनले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जमायका.
स्पष्टीकरण समजून घेऊ. अँड्र्यू होलनेस हे जमायका देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांनी सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. त्यांच्या जमायका लेबर पार्टीने 63 सदस्यीय संसदेत 34 जागा जिंकल्या आहेत. 2025 मधील नवे नियुक्त प्रधानमंत्री पाहू, अपडेटेड आहे. कॅनडाचे नवे प्रधानमंत्री आहेत मार्क कार्नी. त्रिनिदाद आणि टोबॅगोचे नवे प्रधानमंत्री आहेत स्टुअर्ट यंग. स्पेनचे नवे प्रधानमंत्री आहेत पेड्रो सांचेस. रूसचे प्रधानमंत्री आहेत मिखाएल मिशुस्टीन. यमनचे नवे प्रधानमंत्री आहेत सलीम सालेह बिन ब्रिक. सिंगापूरचे नवे प्रधानमंत्री आहेत लॉरेन्स वॉंग. आयर्लंडचे सर्वात युवा प्रधानमंत्री आहेत मायकल मार्टिन. युक्रेनच्या नव्या प्रधानमंत्री बनल्या आहेत युलिया स्विरिडेन्को. भूतान देशाचे पंतप्रधान आहेत शेरिंग तोबगे. थायलंडचे नवे पंतप्रधान बनले आहेत अनुतीन चार्न विराखूल. फ्रान्सचे नवे पंतप्रधान बनले आहेत सेबॅस्टियन लेकॉर्नू. कतरचे पंतप्रधान आहेत शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान अल्थानी. इस्रायलचे पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू आणि मॉरिशस देशाचे पंतप्रधान आहेत नवीन चंद्र रामगुलाम. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 10वा. फिडे ग्रँड स्विस 2025 मध्ये विश्व चॅम्पियन डी गुकेशला पराभूत करून सर्वात तरुण विजेता कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे अभिमन्यू मिश्रा. स्पष्टीकरण समजून घेऊ. अमेरिकेचा 16 वर्षीय अभिमन्यू मिश्रा याने समरकंद, उझबेकिस्तान येथे झालेल्या फिडे ग्रँड स्विस 2025 मध्ये डी गुकेशचा पराभव केला आहे. तो आधीपासून जगातील सर्वात तरुण ग्रँडमास्टर म्हणून ओळखला जातो. या विजयामुळे तो विद्यमान विश्व चॅम्पियनला पराभूत करणारा सर्वात तरुण खेळाडू बनला आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.
हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.